तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर काल काय आम्ही एवढं नाचलो नाही, कारण बुवाची गाणी भेटत नव्हती, त्यामुळे आम्ही काल नाचलो नाही. तर आज बघूया किती नाचणार आहे. काल नाचलो पण 2-3 घरामध्ये, 1.5 दिवसाचे गणपती होते ना, त्या घरी फक्त नाचलो. पण बघूया आज अर्धी घरं घेतील बहुतेक. नाचणार तर आहेच आज, कन्फर्म केलं आहे सर्वांनी. अजून आरतीला कोण तयार नाही, येतील हळूहळू. बघू शकता तुम्ही संध्याकाळचा व्ह्यू. आता वाजले 6:30. इथे सर्व पोरं तयार होतील आणि त्याच्यानंतर सर्वजण मग आरतीला जाऊ. तर आता साहिल आंघोळीला जातोय आणि तो इथे येतोय, तर विचारूया त्याला काय आजचा प्लॅन काय आहे. साहिल बोल, काय आजचा प्लॅन?
करून देतो. आणि हा झोंड माणूस आहे, झोंड झोंड. आणि मी तुम्हाला 8 वाजता भेटेन, करेक्ट 8 वाजता. म्हणजे आरती वगैरे 8 वाजता संपेल आमची, त्यानंतर भजन नाच वगैरे सर्व.
तर साहिलने सांगितल्याप्रमाणे आजचा असा प्लॅन आहे, तर पाहूया पुढे. अजून पण कोणाचा पत्ता नाही. 7 वाजता तयार होणार, पण 7:30 वाजायला आले, तर अजून कोण नाही, फक्त प्रतीक आहे माझ्यासोबत.
बरोबर आहे.
तर आम्ही जातोय पुढे. तर प्रतीक काय सांगू शकतो, काल का नाचला नाही तुम्ही?
काल म्हणजे आमचं जरा ते गाण्यांचा जरा प्रॉब्लेम होता म्हणून आम्ही नाचायला नाही आलो.
गाणी कोणाकडे होते नक्की गाणे?
म्हणजे तो नंदादाकडे.
नंद्याचा काही झोपला होता की घेऊन झोपला होता?
हम्म. नंदादा विसरला वाटतं तिकडून आणायचा मुंबईवरून, ती म्हणजे त्याची डायरी होती, ती आणायचा विसरलाच वाटतं.
आज तरी नाचल की?
हम्म.
आज तरी नाचल.
आज नाचू, आज आज नाचू.
आणि एक माय रोशन थांबलं इथे नाचायला खास. काय आज नाचणार मग? गदलवणार आज
हा मग.
काय आंघोळी करून. पण साहिल आज पुस्तक घेऊन आलाय, कारण
आरतीला आता पुस्तक घेऊन, कारण मला माहिती आहे कोणाच्या पाठ नाही. मला आता मला माझी पण आरती पाठ नाही.
तुझ्यावर आरती पाच होती ना.
आता मला पुस्तक घेऊन आता सर्व आरती बोलायला लागते.
तर पाहूया, अंकित पण तिकडनं बोलतोय, उघडाच आहे तो पण. ए चल लवकर लवकर चल. दोघं तिघ जण, साहिल, मी, प्रतीक आणि विराज पण होता, पण गेला तो पण वाट बघून कंटाळला, तो पण गेला रिटर्न.
आता विराज गेला. आता आला होता विराज, गेला तिकडे.
आपण दोघा तिघांनी बोलूया काय आरत्या?
चला तुम्ही पण या, आम्ही पण जातो आता.
पोर अजून काही आलेच नाही.
अजून येतील तेव्हा. फायनली कंटाळून कंटाळून तिघ जण आलेत आणि मी स्टार्टिंग तरी करूया, बघूया किती जण येतात शेवटपर्यंत. अजून ओरड मोठ्यान.
ही सगळीकडेच अशी अवस्था आहे. स्टार्टिंग करायला दोघं तिघं जण, नंतर मग आरामात येणार सर्वजण. प्लॅन किती जण आलेत?
काय तुम्ही येत नाही लवकर?
तुम्ही काय, आम्हीच रेडी झालो तयार.
मी पहिलाच झालोय, मी पहिलाच आहे, तुम्ही नंतर आला.
बाबा परत ना.
ढोलकी.
चला.
मला ढोलकी नाही आलं.
स्वप्नील, अंकित, साहिल एवढेच जण आम्ही आहोत आता. तर इथून सुरुवात करणार, बाकी हळूहळू येतील ते येतील.
हा, कुठे आहे? येत आहे कुठे आहे?
तर स्टार्टिंगलाच आता किती तिघं चौघं जण आहेत. स्टार्टिंगला ही अवस्था आहे आणि आता एंडिंगला बा किती जण असतील. स्टार्टिंग करायला एवढी जण पोरं. असा माणूस आहे की काल पण झोपून होता आणि आज पण स्टार्टिंग करायला आला नाही.
कोण?
तू.
मी घरात कोण नव्हतं.
घरात कोणा कालचा सांग, काल झोपला होतास?
हा?
काल झोपला होतास?
काल झोपलो होतो. आज 12 वाजेपर्यंत मी वाट बघत होतो. 12 वाजता कोण आलं नाही, मी जाऊन घरात झोपलो.
अच्छा, अशी कामगिरी आहे का तुझी?
ए प्रतीक.
पाहू शकता आता किती गर्दी आहे. मगासपासून कोण नव्हते, जेव्हा स्टार्टिंग केले तेव्हा कोण नव्हते, आता लास्टला आले. तर याच्यानंतर सर्वजण घरी जेवायला जाऊन नंतर मग परत येणार. आणि हे पुजारी आजचे, एका दिवसाची सुट्टी आहे, वीक ऑफ आहे, तरी पण तो वीक ऑफ इकडे हे करणार आहे तो.
एक सिनेमाची सिनेमा.
ह्याच्या पुढचा काय प्लॅन?
त्याच्या पुढे आता सर्वांनी जेवण घेणार आणि त्याच्यानंतर मग खालून सुरुवात करणार नाचायची.
हा, नाचायची.
हा हो.
बुवा कोण आहे आजचा?
बुवा नंदकुमार रावणंग, केतन रावणंग आहे, अजून
सुधीर रावण,
आहेत बरेच जण, साहिल रावणंग एक आहे.
साई रावण.
हो.
तर पाहूया. आम्ही स्टार्टिंग जेव्हा केलेलं ना तेव्हा 5 जण होते फक्त आरतीला.
हा
आणि आत
हो, ते तसंच परंपरा आहे ती.
मी काय बोलतो, सुरुवात
काल
बोला का.
काय म्हणणार?
तर आता आम्ही जेवण वगैरे झालोय.
झालोय आता भजन आणि नाच.
नक्की काय भजन की नाच?
आता काय, आता वही सापडली की काय माहित नाही आमच्या बुवाची.
वही सापडले असेल तर नाच, नाहीतर मग भजन. कोण आम्ही जमलेलो आहोत. तर इथे सर्व पोरं आपले तयार आहे. आणि इथं आपण काय बोलायचं, काय भजन बोलायचं की नाचायचं आहे? नाचायचं आहे. तर पाहूया आपण सर्वजण तयार आहे.
ढोलकी बड्डल आमची.
शब्दाला जागा हो रे, शब्दाला जागा हो.
ये.
कुठल्या शब्दाला जागा आहे? काय भजन बोलताय?
नाही नाचतायत ना.
बोल.
भजन केलं करून घरात.
अरे सिंपल, थोडी थोडी म्हणजे सायलेंट मध्ये गाणी बोला. त्यांची तोंडपाठ असतील गाणी.
नित्य नियमानी देवा करतो तुझे सेवा, कृपाच्या एका हात मस्तकी ठेवा. प्रभू तुझ्या नामे आशीर्वाद द्यावा, तुझ्या प्रिय भक्तीमध्ये देवाची जावा.
हे गणा लंबोदरा, तुझ्या प्रिय भक्तीमध्ये झालो मी. हे देवा लंबोदरा, आहे एकदंता विघ्नहर्ता, बाप्पा रंगली लावनिया.
नियमाने देवा करतो तुझी सेवा, कृपाचा हात देवा पुस्तकी ठेवा. प्रभू तुझे नाव
आला सभेला स्वयंवराला, येऊन बसला बसून म्हणतो लग्न करायचं मला. येऊन बसला बसून म्हणतो लग्न करायचं.
बसून म्हणतो लग्न करायचंय मला, येऊन बसला बसून म्हणतो लग्न करायचंय मला.
बसला बसून म्हणतो लग्न करायचं मला. येऊन बसला बसून म्हणतो लग्न करायचं मला.
म्हणतो लग्न करायचंय मला, येऊन बसला बसून म्हणतो लग्न करायचंय मला.
आता कुठला? हा, अहो या या. अहो या दशरथाला वचन नडलं.
हॅलो.
अहो या या दशरथाला वाचन नडलं, अहो या या दशरथाला वचन नडलं, काय काय मुले सारं रामायण घडलं, काय काय मुले सारं रामायण घडलं, रामाच्या वनवासी काढला.
गावे गाडे एक वेळ कारी गावे गाडे एक वेळ कारी दुखावे गाडे तुरी जाणे उगवणी, तुरी जाणे उगवणी, आठवीन पाय आम्हा नवस, आठवीन पाय आम्हा नवस, आठवीन पाय आम्हा नवस, आठवीन पाय आम्हा नवस.
एक वेळ करी दुखावे गळे, एक वेळ करी दुखावे गळे, एक वेळ करी दुखावे गळे.
दूरवारी भोगियले भोग बहु दूरवारी, भोगियले भोग आता पांडुरंगा सोडवावे, आता पांडुरंगा सोडवावे, आता पांडुरंगा सोडवावे, आठवीन पाय आम्हा नवस, आठवीन पाय आम्हा नवस, आठवीन पाय आम्हा नवस,
आठवीन पाय
कोणत्याकडे दिलीस? कोण नाहीच म्हणतात आहे.
पिवळा घरी
एवढा ना पोरं थांब, पोरं गाणे तू बघितलीस? कोण गेला होता?
सगळं वाडीतले सगळे पोरं होते.
आम्ही कशात?
संकेत माझ्याकडे आला होता. संकेतच्याकडे गाणी नव्हती, ही मला गॅरंटी आहे. संकेत माझ्याकडे आला, संकेत माझ्याकडे झोपला, सकाळी उठून गेला.
आम्ही कशावर तुझ्या मुंबईला रूमवर आहे.
दमडं घेऊन आला असता रात्री मळाला.
पाऊस पडत होता तेव्हा लाईट गेली होती.
नाही नाही, नाचण्यात आहे ना, ऐकलंस काय? नाचण्यामध्ये सगळ्यात लहान पिंटू, त्याला विचार नंदूला.
बारी विरीत नाचला.
बारी बारी बारीत नाचणारा पिंटू लहानपणी. आणि दहावीला असताना पण कोलीन लावणारा पिंटू. कुठं? पुढे बागड तालुक्यात.
नाही, पण ओपनिंग पहिले केलेली ना.
हा, ते पोराने केली पण हा ह्याला काय समज नाही ना तेव्हा.
ओपनिंग केलेली ना.
पण त्या हौशी माणूस पाहिजे.
पण तेव्हा उपाशी काय नाही.
एवढी दुसरं कपडा आणला तेव्हा
एंट्री कुठनं? आतल्या मधगरात.
अर्धा तास आतमध्ये आहे, विचार करा.
गाडी
उत्सवाचा ना कपडा घातलेला तरी वाटायचा. कपडं घातलेला.
उडायचं तरी पण
बाबा शिकवायला असा नाही, असा खाली वाकून आला पाहिजे.
नाही पाहुणा मारायची त्या टायमाला अन्नाची जाम होती.
आणि मी ढोलकीवाला.
जागा असं तर वर.
आणि सहा कपडे आणलेले होते, सहा.
कुर्बाना पण असं
बोरगावला लाइटिंग, बोरगावला.
पहिला काय माहितीच नाही ना. आणि आम्ही बारकी बिन बल्ब बिल्ब नेलेली आहे.
अजून सभागृहात होता.
आहे तो अजून होता.
त्याची आठवण.
आणि सोन्याचा गेला आणि आम्ही ताचे बिचे नेलेलं आणि ताच्या बिचेवर आणलेलं आपण नाही.
त्याचा कागद बांधायचा.
आता बोरगाव तुम्हाला माहिती आहे.
ठेवायचा तो कधी.
बोरगाव आपलं राव नाही.
खाली लावायचा, नंतर स्टँड आणलेलं.
ह्यांना राणे कशाला म्हणा पाहिजे?
कलरचं कागद लावून.
नंदेच्या बाबांनी स्टँड दिली नव्हतं बनवून लोखंडी.
सगळे वाटोला
पण तेव्हा हो, तेव्हा ती पण मजा किती वेगळी होती ना. म्हणजे काय साधा असू दे पण ती
काय साधा काय याच्यात,
तेवढा काय अनुभव नव्हता आपल्याला.
नाही, पण तेव्हा आपण
आणि हा समोरचा कसा बुवा आणणार आहे, काय लायकी, तेव्हा काय आमची किरी
जबरदस्त होतं फॉरवर्ड.
पण डुबियात कुठेतरी गेलो होतो ना, तेव्हा
तुमच्यासारखं नाही. हा, काय असं साधा नाही.
हा, मंग्या होता.
मेकअप काय होता?
पोरा होत्या.
यांच्यात पावडर नमाज आपण मेकअप करतो ना, तसा मेकअप आणि कपडे यांना काय
दुसऱ्या बाजूला आलाच नाही बुवा.
चिखलात पडला तो.
असतंय. हा, नंद्याचा पडला.
म्हणजे चिखलात पडला आणि ना तिथं काय बॉडी होती ना, साडी बिडीला त्या चिखल कुठून ठेवला.
त्या साडी बिडीला पुसला.
रम्याला
कुठं रांडाचा पडला?
ए, इकडून नको, तो पडलाय तिकडून, इकडून या.
हा जो असा पडला.
वण्याची बारी होती.
होय होय होय.
बोल, कुठं
कुठं बारी?
या, आता हा रमेश पडला.
नाही, हा पण पडला.
मी पडलो.
रमेश पण नऊ पडला.
चालत बुलबुटी झाली ना सगळं अंगणा त्या पोरानं घेऊन जातो. पाय चालत.
तो सगळा जो तिथं होते ना त्या हे साड्या बिड्या, तो चिखल सर्व वासून ठेवला.
पडला का हा पडला?
आपले पोरं लय भारी.
रम्याचा घेऊन जात होता.
आणि इथं ऐकतं ना सनईवालं वगैरे आलं होतं.
गेले
माहिती ना?
आणि दाताने ढोलकी उचलून त्याच्याच पोरांवर रांडेच्यानं काय करता? फुकी घेऊन ढोलकी.
तो बोलला नाही विषय की तुमची पोरं काय लाईट बंद करून चालू बंद करून चाली मारतात, आमची पोरं बघ कशा आणि चुकली पोरं.
किती दोघं जण होते.
दुसऱ्या बाजूला आलाच नाही बुवा.
एवढं मोठं झाड नुसतं असं हलवीत होतं.
त्याला ती मजाच
तो नाही, पण हा सीताराम बुवा आला होता ना हलवी असा
मानाला 5 लाख द्यायचे.
तर बुजगावना बोललाच काहीतरी बरे फाटीवर त्याला.
बरं म्हणून ना, नटवार पण झोपडीत झोपडीत हा आपला हा लांजेकर.
जाणवल्यात. होय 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 होय. हा नंद्याला बोला, नंद्या, अरे आपण काय मोठ्या हुशारी, तो पुरावाने घेऊन येतो बऱ्या मोठ्यावर बोललो त्याला बोललं पुरावा.
तेव्हा तेव्हा आहे ना, तेव्हा सत्याना
शास्त्रा म्हणे शास्त्राचा अंत कळे ना तुला. अरे ह्याच्याकडे शास्त्र कुठं आला असता तर काढला नंतर तर हा म्हटलं आता माझ्याकडे नाही, उद्या मांडवली करू.
सत्याला आहे ना, सत्याला.
काय दुसऱ्याकडे बांधतो.
सत्याला खाणार ना.
मी याला चिमटा काढी तरी हा काय ऐकायला तयार नाही.
नाही, नाही, मी ऐकलं नंतर झाली आपली बारी तिथे सरस.
नाही, आपण हो बोलला मग परत तो कोण मध्येच बोलत होता त्याला.
थांब थांब, हे तू तू हे मला सांग जरा, तुझी तुझी पहिली डबल बारी कुठे झाली?
पहिली.
दुसरी?
दुसरी आपली याच्या बरोबर आपला हा.
तलीवर. मंग्या मंग्या.
नाही.
होय.
पाटपालण्याबरोबर झाली.
पहिली बारी इथं पाटपाडण्या.
आज निगडू बरोबर झाली, त्याच्यामध्ये पाटपालचा भाऊ म्हातारा होता, त्याच्याबरोबर झाली. तिसरी बारी मंग्याबरोबर झाली.
तलीवर, तलीच्या मार्केटमध्ये.
अरे दोन झाले.
दोन झाले आपल्या बाऱ्या तिथे तलीवर.
दोन झाले. ऐक ना माझं जरा, तू बाऱ्या केल्या असतील, मला विचार ना काय.
त्या तू सपोर्टर होता.
म्हणजे
आम्ही कॅशेवर बारी गेलेली.